उपवासासाठी जर आपल्याला झटपट आणि कमी वेळामध्ये काहीतरी तयार करायचं असेल तर इथे आज आपण हे खमंग कुरकुरीत अतिशय रुचकर असं बटाट्याचं थालीपीठ कसं करायचं ते पाहणार आहोत. फक्त 5 ते 10 मिनिटांमध्ये हे थालीपीठ बनवून तयार होतं आणि याला फार वेळ देखील लागत नाही. तर अगदी असंच थालीपीठ तयार करण्यासाठी कोणती स्टेप मिस न करता रेसिपी शेवटपर्यंत पहा आणि अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच नवीन नवीन रेसिपींच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करून वैशाली मेजवानीला सबस्क्राईब करा. रेसिपीला सुरुवात करण्याआधी वैशाली मेजवानीमध्ये सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत. आता हे बटाट्याचं थालीपीठ अतिशय खमंग आणि कुरकुरीत तयार होण्यासाठी हे आपण कशा पद्धतीने तयार करायचं आहे, हे कशा पद्धतीने आपल्याला शिजवून घ्यायचं आहे हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. त्यासाठी इथे सुरुवातीला आपण 2 बटाटे सोलून घेतलेले आहेत. तर तुम्हाला जितक्या मोठ्या प्रमाणात हे थालीपीठ तयार करायचं असेल तितके बटाटे तुम्ही सोलून घेऊ शकता. आता इथे मी 2 बटाटे सोलून ते पाण्यात घालून ठेवलेले आहेत, म्हणजे बटाटे काळे पडले जात नाहीत. त्यानंतर किसणीचा वापर करून हे बटाटे आपल्याला या पद्धतीने किसून घ्यायचे आहेत, जेणेकरून ह्या बटाट्यांचे छान लच्छे तयार होतात. या प्रकारे आपल्याला हे किसून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही पाहिलं असेल की वरच्या साईडनी खालच्या साईडला या प्रकारे मी हे बटाटे किसून घेतलेले आहेत, म्हणजे याचे छान लच्छे तयार होतात. आता हे बटाटे किसून घेतल्यानंतर आपण पाण्यातच ठेवलेले आहेत. 1 ते 2 पाण्यातून आपण हे स्वच्छ धुवून घ्यायचे आणि त्यानंतर यामधील हा बटाट्याचा किस आपल्याला पिळून घ्यायचा आहे. इथे मी हा किस हातानेच पिळून घेतलेला आहे. तुमच्याकडे जर सुती कपडा असेल तर सुती कपड्यामध्ये घालून देखील तुम्ही यामधलं पाणी पूर्णपणे निथळून काढून घेऊ शकता. अशा प्रकारे पाणी निथळून काढलं की तुम्ही बघू शकता छान असा सुटसुटीत बटाट्याचा किस तयार झालेला आहे. बटाट्याचं थालीपीठ हे काळपट पडू नये किंवा बटाट्याचा किस काळपट पडू नये म्हणून आपण तो पाण्यात किसून ठेवला होता आणि त्यानंतर 1 ते 2 पाण्यातून स्वच्छ धुवून यामधलं स्टार्च काढून टाकलेला आहे, जेणेकरून थालीपीठ अगदी व्यवस्थित तयार होतं. आता यामध्ये आवडीप्रमाणे बारीक चिरलेली हिरवी मिरची घालायची, अर्धा छोटा चमचा जिरं घालून घेतलेला आहे. सोबतच इथे आपण चवीप्रमाणे मीठ देखील घालून घ्यायचं आहे. तर एक पाव चमचा मीठ यामध्ये घालून घेतलेला आहे, कारण इथे आपण बटाटा किसून घेतल्यामुळे जास्त मीठ घातलं तर बटाट्याचं थालीपीठ खारट होण्याची शक्यता असते. आता मीठ घालून झाल्यानंतर 2 चमचे इथे आपण भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट देखील घालून घेतलेला आहे. हे सगळं मिश्रण आपल्याला हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. फार जोर देऊन आपल्याला हे मिक्स करून न घेता इथे दाखवत असल्याप्रमाणे आपण हे मिक्स करून घेणार आहोत. इथे एक महत्त्वाची टिप सांगायची ती म्हणजे बटाट्याचं थालीपीठ जेव्हा आपल्याला तव्यात घालायचं असेल त्याआधीच आपल्याला हे सगळं मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे. जर आपण आधीच हे मिश्रण सगळं एकत्र करून ठेवलं तर बटाट्याला मिठामुळे पाणी सुटेल आणि थालीपीठ अगदी व्यवस्थित कुरकुरीत तयार होणार नाही. आता इथे थालीपीठ तयार करण्यासाठी आपण कोणत्याही पिठाचा वापर केलेला नाही, त्यामुळे मध्यम आचेवर तवा गरम करून त्यावर थोडंसं तेल घालायचं आणि या प्रकारे आपण तयार केलेलं मिश्रण हातानेच यावर पसरून घ्यायचं आहे.
तर इथे तुम्ही बघू शकता चारी बाजूनी अगदी व्यवस्थित एकसारखं हे मिश्रण मी पसरून घेतलेलं आहे. जितकं पातळ तुम्हाला थालीपीठ तयार करायचं आहे त्या पद्धतीने तुम्ही हे मिश्रण तव्यामध्ये पसरून घेऊ शकता. या प्रकारे आता मध्यम जाडीचं हे मिश्रण मी या तव्यावर पसरवून घेतलेलं आहे. मिश्रण तव्यावर घालून घेतल्यानंतर हाताने थोडंसं प्रेस करायचं, म्हणजे हे सगळे लच्छे एकमेकांना चिटकले जातात आणि सोबतच चमच्याचा वापर करून साईडने आपल्याला याला गोल आकार देऊन घ्यायचा आहे. तर हे थालीपीठ होण्यासाठी फार वेळ लागत नाही आणि अगदी झटपट तयार होतं. इथे तुम्ही बघू शकता मस्त गोल आकाराचं हे आपलं थालीपीठ तयार झालेलं आहे. आता याला कडेने तुम्ही आवडीप्रमाणे तेल किंवा तूप सोडून घेऊ शकता. त्यानंतर झाकण ठेवून एक 2 ते 3 मिनिटं मंद आचेवर याला आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे, जेणेकरून बटाटा आतल्या साईडने देखील छान असा शिजला जाईल. जर तुम्हाला वाफ काढून घ्यायची नसेल तर थोडं मंद आचेवर जास्त वेळ ठेवून देखील तुम्ही हा पराठा किंवा हे थालीपीठ शेकवून घेऊ शकता. इथे तुम्ही बघू शकता 2 ते 3 मिनिटांनंतर झाकण काढून पाहिलं तर हा पराठा खालच्या साईडनी छान असा सोनेरी रंगावर शेकवून किंवा शिजून तयार झालेला आहे. हा आता आपण पलटून घेऊया आणि दुसरी बाजू देखील मंद ते मध्यम आचेवर छान अशी खरपूस शेकवून घेऊया. हे बटाट्याचं थालीपीठ करत असताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की खालची बाजू छान अशी खरपूस शेकवून झाल्याशिवाय आपल्याला तो पलटून घ्यायचा नाही, नाहीतर हे थालीपीठ तुटण्याची शक्यता असते. त्यामुळे घाई न करता मंद ते मध्यम आचेवर दोन्ही साईडनी हा पराठा अगदी खमंग आणि कुरकुरीत होईपर्यंत शेकवून घ्यायचा आहे किंवा शिजवून घ्यायचा आहे. इथे मी हा पराठा या प्रकारे शिजवून घेतलेला आहे. तुम्हाला जर हा आणखीन कुरकुरीत हवा असेल तर जास्त वेळ मंद आचेवर ठेवून तुम्ही हा कुरकुरीत देखील करून घेऊ शकता. यावर आवडीप्रमाणे तेल किंवा तूप लावून घ्यायचं आणि हा तयार पराठा तुम्ही खोबऱ्याच्या चटणीसोबत किंवा दह्यासोबत सर्व करू शकता. अशा प्रकारे आज इथे आपण अगदी 5 मिनिटांमध्ये तयार होणारं हे बटाट्याचं थालीपीठ खमंग, कुरकुरीत आणि अतिशय रुचकर कसं तयार करायचं ते पाहिलेलं आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली तर तुमचे मित्रपरिवार आणि नातेवाईकांमध्ये देखील नक्की शेअर करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपींच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करून Vaishali Mejwaniला सबस्क्राईब करा.